ओम साईराम, तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मी आज बनवत आहे 5 किलो kariche lonche. ती आमच्या बाजूला एक मावशी राहायच्या, त्यांची ही रेसिपी आहे. तुम्हाला आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला, मी 5 किलो या राजापुरी कैऱ्या घेतल्या आहे. त्यांना असं छान व्यवस्थित असं धुवून घेतलं आहे. नंतर त्यांना बाहेरून असे कट करून आणले. त्याच्यामध्ये काही कोळीचा कचरा असा आहे तो काढत आहे मी. छान साफ करून घ्यायचं. कोळीचा कचरा असा कोळी असतं अशा, ते काढून घ्यायचं सर्व. आणि त्यामध्ये अर्धा किलो मीठ टाकायचं. 5 किलोला अर्धा किलो मीठचं अर्धा अर्धा मीठ टाकायचं. अर्धा 1 किलोच्या पाकीटमधून अर्धं मीठ टाकून द्यायचं. त्याचा आंबटपणा असन निघून जातो. आणि आपल्याला छान असं कैरीला कलर येण्यासाठी 2 चमचे हळद टाकायची. छान असं मिक्स करून घ्यायचं. पूर्ण कैरीला एकदम चांगलं हलवून हलवून मिक्स करायचं. व्यवस्थित सर्व कैऱ्यांना हळद लागली पाहिजे. खूप छान असे व्यवस्थित असं मिक्स करायचं. त्याला मिठाला पाणी सुटतं ना ॲटोमॅटिक, त्या हळद बी सर्व ठिकाणी लागायला लागते. आणि ही प्रोसेस करणं ही आदल्या दिवशीच प्रोसेस करायची. आदल्या रात्री आपल्याला लोणचं करायचं, त्याच्या आदल्या रात्री मस्त असं कपडा घ्यायचा, त्या कपड्यामध्ये मस्त असं बांधून ठेवायचं. मी खाली डाग पडू नये म्हणून टोकरीमध्ये घेतलं आणि व्यवस्थित असं गठुडं बांधून घ्यायचं ते. ही प्रोसेस मी आदल्या दिवशी केली आहे. रात्रभर असंच त्याला बांधून ठेवून द्यायचं. त्याच्यामधलं आंबट पाणी, हळदीचं पाणी असेल, आंबट पाणी असेल तेवढं निघून जातं सर्व. कैऱ्या मस्त आंबट अजिबात होत नाही लोणचं, जास्त मिडियमच बनतं एकदम. आणि लोणच्याचे एक्स्ट्रा पाणी राहतं ते सगळं निघून जातं. त्यामुळं लोणचं खराब होण्याचे चान्सेस खूप कमी असतात. हे गठुडं असं मी बादली घेतली, त्याच्यामध्ये टोकरी डायरेक्टमध्ये गेलं नाही पाहिजे, त्यासाठी मी त्याच्यामध्ये एक वाटकं ठेवलं आहे आणि त्याच्यामध्ये मग त्याच्यावर मी कैऱ्या ठेवल्या आहे, म्हणजे पाणी एकदम निथळून खाली जाईल. मी आता रात्रभरसाठी असं ठेवून देईन. रात्रभर मस्त आता एवढं पाणी निघालं रात्रभरमध्ये आणि कैऱ्या बी मस्त निथळून गेल्या. आता मी त्याच्या खाली प्लॅस्टिक टाकले, नंतर ओढणी टाकली, कारण की माझ्या फरचीला खाली आपले पाण्याचं थोडं डाग पडले, मीठ हळदीचे तर डाग पडते, निघत नाही. त्याच्यामुळे मी खाली प्लॅस्टिक टाकलं, त्याच्यावर ओढणी टाकली आणि छान असं पसरून घेतलं आहे कैऱ्या.
हे दुसऱ्या दिवशी सकाळी केलं मी. हे एकदम पसरून झाले का मग लोणचं करायला तयारी घ्यायची. त्यासाठी मी सामान घेतलं आहे, 3 लिटर तेल घेतलं आहे, आत पाव असे मेथीदाणे घेतले, अर्धा किलो मीठ घेतलं आहे, लवंग, मिरे, जायफळ, वाटीभर लसूण, 100 ग्रॅम बडीशोप, तेजपत्ता, हिंग, धना पावडर, लाल मिरची पावडर 3 प्रकारचे घेतले आहे मी.
वेलची,
आणि राईची डाळ घेतली मी अर्धा किलो घेतली वाटतं. हे सगळं सामान तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल, यादी मी देईन त्याच्यामध्ये. आणि आता पातेलं घेतलं, त्याच्यामध्ये 3 लिटर तेल मी पूर्ण गरम करण्यासाठी ठेवून देणार आहे. बाकीचे प्रोसेस मी नंतर करणार, कारण तेल गरम व्हायला खूप टाईम लागतो. त्याच्यामुळे पहिलं आपण तेल गरम व्हायला ठेवून देऊ. आता एक एक सामान, काय काय सामान दळावं लागतं. ही मेथीदाणे घेतले मी आतपाव, ते थोडे काढून घेतले, थोडे थोडे सामान सगळं काढून घ्यायचं. लवंग घेतले, वेलची घेतली, हे सर्व काढून मी साईडला ठेवलं. मी तुम्हाला पुढे सांगायला याचं काय करायचं ते. आता मेथीदाणे मस्त असे जाडसर दळून घ्यायचे. आता लवंग, मिरे आणि ते आपलं वेलची मस्त छान असं दळून घ्यायचे. तेजपत्ता जाडसर तेजपत्ता पण दळून घ्यायचा. वेलचीचं सालटं राहिलं तर काही होत नाही, ते राहून द्यायचं. आणि बडीशेप घेतली मी 100 ग्रॅम, ती पण जाडसर दळून घेणार आहे मी. ती पण एका साईडला काढून घेतली. राईची डाळ मी अर्धा किलो घेतली, त्याच्यामधून अर्धा मी आता दळून घेणार आहे. अर्धी दळून घ्यायची आणि अर्धी अशीच ठेवायची अख्खी, कारण की मग खूप मस्त असं ग्रेव्हीदार बनतं आपलं लोणचं. आणि थोडा लसूण काढून ठेवला आहे मी, वरून ठेवला आहे. आणि असं जाडसर दळून घेतला आहे. हा थोडा बारीक झाला पण तुम्ही एकदम जाडसर ठेवा. त्यामध्ये आता मीठ घेते मी, अर्धा किलो थोडं कमी मीठ घेते मी. असं मस्त मीठ पसरून घ्यायचं. मी सांगितल्याप्रमाणे त्या स्टेपनुसारच तुम्ही सामान टाका, खालीवर करायचं नाही. एकदम मस्त स्टेपनुसार टाकलं तर म्हणजे आपण तेल गरम टाकतो ना तेव्हा हे खालच्या वस्तू जळते नाही, वरच्या वरच्या वस्तूंनाच हे होतं, तेल गरम राहतं खूप. आता ते रेशमपट्टी मिरची टाकली मी 250. आता ही आतपाव नंदुरबारी मिरची टाकली मी आणि ही काश्मीरी मिरची टाकली मी 100 ग्रॅम. रेशमपट्टी मिरचीने लोणच्याला खूप छान टेस्ट येते. रेशमपट्टी मिरची मी 250 घेतली, आपली तिखट तात पावच घेतली आणि वाटीभर धना पावडर घेतली मी.
आणि राईची डाळ टाकायची, दळलेली पहिले टाकायची, नंतर जी दळलेली नाही ती नंतर टाकायची. ती वरतून ती पण पसरून घेतली मी चांगली अशी. आता जायफळ किसून घ्यायचं आहे, अर्ध जायफळ. हे लवंग मिरे जे सामान मी दळून ठेवलं होतं ते सगळं मी आता पसरून देते व्यवस्थित छान असं. आणि हे हिंग आहे, एक वाटी घेतलं होतं मी ते पूर्ण त्याच्यामध्ये टाकून 40 रुपयाचं अंदाजे. आणि जायफळ अर्धा जायफळ मी किसून टाकणार याला. आणि आता तेल एकदम गरम झालं आहे का मी चेक करते आहे. त्याच्यामध्ये लसूण टाकला तो अजून वरती आलेला नाही, म्हणजे अजून तेल अजून कडक झालेलं नाही. याच्यामध्ये लसूण टाकला का जळून वरती आला पाहिजे, नाही तर असं मस्त धूर आला पाहिजे बाहेर तेलाचा. त्याचा मस्त धूर येत होता, तुम्ही पाहू शकताय. आणि लसूण बी आता मग टाकून लगेच जळून वरती येत होता, त्याच्यामुळे दाखवत होते तुम्हाला. आता तेल खाली घेतलं आणि त्यामध्ये लवंग मिरे वेलची असे झाकण ठेवून, आणि ते फरक उडता खूप ते पटकन, त्याच्यामुळं तेलाचं काम तर जपूनच करायचं, थोडं अंतर ठेवून. तेव्हा मेथीदाणे टाकले ते पण चांगले फुगून जातात, ते बी टाकायले मी आता याच्यामध्ये थोडं थोडं सगळं दळून टाकायचं. आता मी थोडं थोडं लसूण टाकणार याच्यामध्ये, सगळं एकखटी टाकायचं नाही कारण तो खूप भसभस वरती येतो, त्याच्यामुळे थोडं धीरानेच काम घ्यायचं. थोडं थोडं लसूण टाकून असं मस्त गुलाबीसर झाला का मग काढून घ्यायचा लसूण वरतून, परत थोडं थोडं परत थोडं टाकायचं, असं थोडं थोडं करून सर्व लसूण मस्त छान असं तळून घ्यायचं त्याच्यामध्येच. आणि थोडं आता लसूण टाकून झाल्यावर मग थोडं असं उन्हातलीने असं ते जागा करायची आणि थोडं तेल टाकत जायचं. जिथं उन्हातली जागा करते तिथं असं तेल टाकत जायचं, थोडं थोडं, सगळं तेल एकदम टाकायचं नाही कारण तेल खूप गरम असतं, त्याच्यामुळे थोडं थोडं टाकत मिक्स करत जायचं. तेल जास्त गरम असतं त्याच्यामुळे ते थोडं थोडं करून टाकायचं. आता हे लोणचं करताना तुम्हाला काय काळजी घ्यायची ते मी सांगते. मी त्याला कुठल्याही प्रकारचे पाण्याचे हात लागता कामा नये. टोक आपण जी वस्तू लोणचं करण्यासाठी घेणार आहे ती व्यवस्थित धुवून पुसून घ्यायची, कोरडी झाली पाहिजे ना एकदम. ते लोणच्याची बरणीसुद्धा आपण एकदम धुवून कोरडी करून घ्यायची. आणि लोणचं झाल्यानंतर बी ते 10-15 दिवस 10-10 दिवसांनी त्याला हलवत राहायचं आणि त्याचं झाकण थोडं हवेशीर ढिल्लंच ठेवायचं.
आणि लोणचं हलवत राहायचं आणि तेल थोडं जास्तच पाहिजे राहतं. तुम्हाला वाटत असेल तेल जास्त टाकलं नाही, पण तेल नंतर मग लोणचं खराब होण्याचे चान्सेस जास्त असतात, त्याच्यामुळं तेल भरपूर टाकायचं, वरती राहिलं पाहिजे तेल, नाही तर कैऱ्या असं वरती सुक्या राहिल्या का. आता ते थंड झाल्यानंतर मी थंड होऊन दिलं त्याला अर्धा एक तासासाठी. एकदम थंड कोमटशीर झालं ना तेव्हाच मी 1-2 तास झाले माझ्या अंदाजे, मग त्याच्यामध्ये मी हा 1 चमचा हळद टाकली. गरम तेलामध्ये हळद टाकायची नाही, जळून जाते त्याच्यामुळं. कैऱ्या अशा मस्त सुकल्या माझ्या संध्याकाळपर्यंत. मी दुपारी लोणचं केलं आणि संध्याकाळी मग कैऱ्या सुकल्या तेव्हा माझं मिश्रण बी पूर्ण थंड पाहिजे त्यासाठी. त्यामध्ये गरम याच्यामध्ये गरम मिश्रणमध्ये लोणच्याच्या कैऱ्या टाकायच्या नाही, एकदम थंड झालं का मगच लोणच्याच्या कैऱ्या टाकायच्या. गरम याच्यात टाकल्या तर वाफळून जातील त्या, त्याच्यामुळं एकदम थंड झाला का मगच टाकायच्या. आणि एवढा कचरा निघाला, साफ करून घ्यायच्या व्यवस्थित कैऱ्या. कैऱ्यांवर धुवळ ते राहते कपड्यावर, त्याच्यामुळं. आणि हा याच्यामध्ये असे थोड्या थोड्या कैऱ्या टाकून, एकदम कैऱ्या टाकायच्या नाही, थोड्या थोड्या कैऱ्या टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थित असं एक जीव करून घ्यायचं. हे लोणचं 3 वर्ष त्या मावशीकडून मी बनवून घेतलं होतं. नंतर त्यांच्याकडून व्यवस्थित शिकले, तेव्हा मी आता 3-4 वर्ष झाले मी स्वतः बनवते हे लोणचं. खूप छान मस्त बनतं आणि टेस्टी आणि न असं एक जीव असं मिक्स करून घ्यायचं आहे. याचे लोणच्याचं काम एकदम बारकाईने करावं लागतं, त्याची खूप काळजी घ्यावी लागते, कारण की आपल्याला वर्ष 2 वर्ष लोणचं टिकवायचं असतं, त्याच्यामुळं थोडं काळजीपूर्वकच करायचं हे काम. आता बरणी आपली धुवून उन्हात सुकून घ्यायची. आणि मी आता तव्यावर तेल, तव्यावर ना तवा गरम केला, त्याच्यावर मी हिंग टाकते. हिंग टाकलेलं आहे. आता ती बरणीला आपला खराब वास राहतो मध्ये मध्ये मध्ये, त्याच्यामुळे त्याला मी धुरी देऊन घेणार आहे आता, कारण की मधला खराब वास निघून जातो आपला, मध्ये वास राहतो खराब, त्याच्यामुळं ते आपण बरणी पण स्वच्छ धुतलेली राहते, पण वास राहतो मध्ये खराब, त्याच्यामुळं त्याला मस्त असं हिंगाची धुरी देऊन घ्यायची. दोनदा तरी ती प्रोसेस करायची, थोडं 5-10 मिनटं धरून ठेवायचं, मध्ये पूर्ण धूर जाऊन द्यायचा हिंगाचा. आणि मग नंतर मग लोणचं भरायचं. आणि लोणच्याचं आपण जे वरती कापड बांधणार आहे ते एकदम कॉटनचंच पाहिजे आणि व्यवस्थित असं बांधून ठेवायचं आणि झाकण एकदम आल्हाद ठेवायचं आणि हवेशीर जागेत ठेवायचं हे लोणचं, कारण खराब होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळं 10-10 दिवसाला लोणचं हलवायचंच. आणि पावसाळा चालू झाला का मग ते झाकण पॅक करू. माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.